त्या दिवशी आम्ही केली होती पुरणपोळी. पुरणपोळी ही एक पारंपरिक मराठी गोड डिश आहे, जी खास करून गुढी पाडवा, होळी किंवा सणावाराला बनवली जाते. पण माझं तसं काही नाही, मनात आलं आणि खायची इच्छा झाली की मी बनवते. चणा डाळीमध्ये भरपूर प्रथिने असतात, जे मुलांच्या वाढीसाठी खूप उपयुक्त असतात. आणि साखरेपेक्षा गूळ हा नेहमीच आरोग्यदायक, नाही का? शिवाय चणा डाळ, गूळ याचं कॉम्बिनेशन म्हणजे हिमोग्लोबिनसाठी उपयुक्तच. तर पुरणपोळीसाठी मी घेतली एक वाटी चणा डाळ. दुपारी मी जरा ती भिजत ठेवली होती. मग ही भिजलेली चणा डाळ मी कुकरमध्ये काढून घेतली. त्यात थोडंसं पाणी टाकलं, मीठ, हळद आणि थोडंसं तेल टाकलं. कुकरचं झाकण लावून छान सहा ते सात शिट्या मी काढून घेतल्या. शिटी होईपर्यंत एका बाजूला मी गूळ कापून घेतला. पाणी शक्यतो कमीच ठेवा, म्हणजे कमी पाण्यामध्ये आतल्या आत ती चणा डाळ मस्तपैकी शिजून घेते. आता गूळ एकीकडे मी एक वाटी गूळ छान मस्तपैकी बारीक करून घेतला आहे आणि सहा ते सात वेलचीच्या ज्या पाकळ्या आहेत त्या मी बारीक त्याची पावडर करून घेतली. तर तुम्ही पाहू शकता की चणा डाळ कशी मस्त शिजली आहे. आता डाळ मी पुरणाच्या चाळणीत काढून ठेवते, जेणेकरून जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. एकीकडे सगळी पुरणाची तयारी आपली झाली आणि आता गॅसवर मी कढई ठेवली. कढईमध्ये दोन चमचे तूप टाकले आणि त्यात मी ॲड केली आपली डाळ, गूळ आणि मग मस्त एकजीव केले. आता हे मिश्रण जे आहे ते सतत ढवळत राहा, नाहीतर ते खाली करपू शकते. आणि शेवटला त्याच्यामध्ये ॲड करा वेलची पावडर. छान घट्टसर गोळा होईपर्यंत हे सारण ढवळत राहा. आणि मी गरम गरम पुरणाच्या चाळणीमध्ये हे सारण काढून एका सपाट पसरट वाटीने पटापट ते तयार करून घ्या की झालं आपलं पुरण तयार. गूळ आणि चणा डाळ यामुळे शरीराला छान ऊर्जा मिळते. लहान मुलांसाठी याचे खूप फायदे आहेत. आता मी एका बाजूला छान पीठ मळून घेतलं. पिठामध्ये थोडी हळद, तेल आणि मीठ टाकलं. ह्या पिठाचा गोळा मी पाण्यामध्ये ठेवला आहे. एका यूट्यूब व्हिडिओमध्ये मी पाहिला होता आणि ताईने पण मला सांगितलं की अशा पुरणपोळ्या केल्यावर मस्त मऊ होतात आणि छान फुलतात सुद्धा. म्हटलं बघूया आज ट्राय करू. एरवी मी नॉर्मल चपातीचं पीठ मळून त्याच्यामध्ये सारण भरते. तसंच मग आता तीस मिनटं हा गोळा मी छान पाण्यामध्ये ठेवला आणि काढून छान मळून घेतला. आता जेवढा पिठाचा गोळा तेवढंच पुरण घ्या आणि छान चपाती लाटा. वरून साजूक तूप लावायला विसरू नका. बरं, कुणाच्या घरी त्यांचे नवरे असे आहेत की आपण छान पुरणपोळीचा बेत केला, एवढी मेहनत केली आणि जेवायला बसताना नेमके ते विचारतात चपाती नाही केली का? <laughs> अहो रोज चपाती खाताच ना.